हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर उद्या आहे गणपती बाप्पाचं विराजमान होणार आहे सर्वांच्या घरामध्ये. तर सगळ्यांची जवळपास तयारी चालूच असेल. आणि हो, आणखी एक, तर तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर हरतालिकेची पूजा सगळ्यांनी जवळपास केलीच असेल, कारण सकाळीच मस्त छान असं मुहूर्त होतं सकाळी 8:30पर्यंत. तर उद्या गणपती बाप्पांचं आपल्या घरामध्ये स्थापना करायचं जे मुहूर्त आहे ते मी तुम्हाला सांगते कोणतं आहे, काय आहे. आणि असं काही नाही की सगळेजण मुहूर्त पाहतात, ज्याची त्याची इच्छा असते. कोणी मुहूर्त काळात बसवतो, कोणी जेव्हा बसवायचं तेव्हा बसवतो. आणि मला एक असं वाटतं की मुहूर्त हे काय म्हणजे देवांसाठी आपण कोणतंच मुहूर्त नसतं, पण आता ज्याची त्याची इच्छा असते तर जे ते आपल्या इच्छेनुसार मुहूर्त काळात बसवतो किंवा दिवसभरात कधी पण बसवतो. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जर मुहूर्त काळात बसवायचं असेल तेव्हाही बसवू शकतात, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्याकडे जसं बसवतात तसंही बसवू शकतात. आणि फक्त एवढंच आहे की दिवसभरामध्ये जो 1.5 तासाचा राहू काळ असतो तो प्रत्येक दिवशी असतो. फक्त त्या राहू काळामध्ये आपली गणपती बाप्पांची जी स्थापना आहे ती करायची नाही, कारण तो काळ चांगला नसतो. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. तुम्ही म्हणाल की मुहूर्ताचं काही नसतं, मग राहू काळामध्ये का नाही बसवायचं? तर काय असतं ना, तर राहू काळ हा जो असतो बघा, आपल्याला जी साडेसाती असते, आपण म्हणतो राहू काळाची साडेसाती आहे, त्यांना साडेसाती आहे असं, तो काळ चांगला नसतो, वाईट असतो. त्यामुळे त्या काळामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करायची नाही. तर आम्ही तर आधीच आणतो गणपती बाप्पा, कारण काय दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी स्थापना करायची त्या दिवशी वेळ नसतो. आणि तुमच्याकडे जर उद्या आणत असेल तर उद्या आणा, पण सकाळी जो आहे तो राहू काळ आहे 9 ते 10:30पर्यंत जो मेन आहे तो राहू काळ आहे, त्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना नाही करू शकत. त्यामुळे शक्यतो आज आणायची असेल तर आज आणा, किंवा मग सकाळी 10:30 नंतर तुम्ही गणपती बाप्पांना घरी आणू शकतात. आणि त्यानंतर जे मुहूर्त आहे गणपती बाप्पांचं स्थापना करण्याचं घरामध्ये, तर ते मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 3 मिनिटांपासून वाजेपासून ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटापर्यंत. तर हे पूजेसाठी एकदम चांगलं मुहूर्त आहे, फलदायी आहे आणि शुभ मुहूर्त आहे. फक्त 2.5 तासाचं म्हणजे 2 तास 32 मिनटं, हां 31 मिनटं. तर हे मुहूर्त आहे. तर हे एक चांगलं मुहूर्त आहे, शुभ आहे. मी पण त्या मुहूर्तामध्येच गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये करणार आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जर तुमच्याकडे करत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, नसेल करत तर तुम्हाला जेव्हा गणपती बाप्पांची स्थापना करायची तेव्हा करू शकतात. तर तुम्ही म्हणाल की ते मुहूर्त शुभ आहे, मग दिवसभर कधीही स्थापना करायची तर करू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, ज्याची त्याची इच्छा असते, मी आधी सांगितलं. बाकी आपण राहू काळामध्ये कोणतं शुभ कार्य करत नाही, कुठली पूजा करत नाही, कुठलेच कोणतेच कामं जे आहे दिवसभरामधला जो राहू काळ असतो त्या काळामध्ये करत नाही. तर त्यामुळे तुम्ही फक्त राहू काळामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू नका. आणि कशी स्थापना करायची, काय करायची त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी स्टोरी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता किंवा मी लिंक देईल. स्थापना वगैरे पूजा कशी करायची, कोणतं साहित्य लागतं, सर्व काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता.
तर बाकी पूजा वगैरे तर तिथं आहे आणि फक्त मला मुहूर्त तुम्हाला सांगायचं होतं म्हणून एकदम छोटासा असा हा व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी, का कोणतं मुहूर्त शुभ आहे किंवा मग कोणत्या मुहूर्ताला तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. तर हे सकाळचं जे मुहूर्त आहे ते एकदम शुभ आहे. 11 वाजून 3 मिनिटापासून तर 1 वाजून 34 मिनिटापर्यंत तुम्हाला जर मुहूर्ताच्या या काळामध्ये स्थापना करायची असेल तर तुम्ही त्या काळामध्ये करू शकतात. तर अशी गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी विराजमान होतील उद्या आणि मस्त छान अशी स्थापना करा, छान अशी पूजा करा. आणि आणखी म्हणजे गुरुजी सगळीकडे गुरुजींकडून करून घेतात, गुरुजी त्या काळामध्ये आपल्या घरी येऊन पूजा नाही करू शकत, त्यामुळे थोडंफार मागे पुढे झालं तरीही चालतं. किंवा मग तुम्ही म्हणाल 2 वाजले किंवा मग 3 वाजले, थोडंफार इकडे तिकडे चालतं, ज्याची त्याची इच्छा असते. आणि घरीच करायची असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकतात. तर असं एकदम छोटासा व्हिडिओ आहे, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.